आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चांदोली राष्ट्रीय उद्यानातील दिशादर्शक जनीचा आंबा वीज पडल्याने निम्मा उद्ध्वस्त झाला. फळांचा राजा म्हणून ओळख असणारा आंबा सर्वांनाच हवा हवासा वाटतो. त्याच्या झाडाचे अनेक आयुर्वेदिक फायदेही आहेत. इतकंच नव्हे तर एक आंब्याचं झाड गेल्या अनेक वर्षापासून चांदोली राष्ट्रीय उद्यानात दिशादर्शकाचं काम करत आहे. जनीचा आंबा म्हणून त्याची ओळख आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यानाच्या कार्यालयापासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावर हा महाकाय वृक्ष साधारण दोनशे ते अडीचशे वर्षापासून डौलदारपणे उभा आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यानाचे अंतर हे जवळजवळ एकशे पाच किलोमीटर आहे. उद्यानातून चौफेर पन्नास पन्नास किलोमीटर अंतरावरून तो सहज दिसतो. इतकेच नव्हे तर चांदोली धरणाच्या मुख्य भिंतीवरून तसेच चांदोली परिसरातून तो सहज नजरेस पडतो. उद्यानातील सर्वात उंच ठिकाणावर व सर्वात उंच हा वृक्ष असल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून तो दिशादर्शकाचे काम करत आहे. पूर्वी संपर्काची साधने नव्हती, त्यावेळी जंगलात चुकलेले ग्रामस्थ, वनकर्मचारी, वनमजूर यांना योग्य दिशा दाखवण्याचे काम हा वृक्ष करत होता. एखादे स्थान निश्चित करण्यासाठी या आंब्याच्या झाडाचा उल्लेख केला जायचा. उद्यानातील स्थलांतरित झालेली देवारे, झोळंबी, नांदोली गावच्या हद्दीवर हा वृक्ष आहे. मात्र त्याचे स्थान देवारे गावाच्या हद्दीत नोंदवले जाते. आंब्याच्या झाडाचे साधारण दोन भेद आहेत, रायवळ किंवा गावठी व दुसरा कलमी. जाती मात्र अनेक आहेत. रायवळ झाडाचा विस्तार वाढून तो वृक्ष बनतो. कलमी झाडाचे आयुष्यमान साधारण शंभर वर्ष असते, तर गावठी किंवा रायवळ आंब्याची झाडे शेकडो वर्ष जगतात. पूर्ण वाढ झालेल्या गावठी आंब्याच्या झाडाची उंची साधारण पस्तीस ते चाळीस मीटर, तर घेर साधारण दहा मीटर इतका असतो. चांदोली राष्ट्रीय उद्यानातील जनीचा आंबा मात्र याला अपवाद आहे. त्याची उंची साधारण साठ ते सत्तर मीटर, तर घेर हा पंधरा ते वीस मीटरच्या घरात आहे. हा भला मोठा वृक्ष पाहिल्यानंतर आश्चर्य वाटल्यावाचून राहत नाही. जाणकारांच्या मते जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही एवढा मोठा आंब्याचा वृक्ष नसावा. हा वृक्ष भला मोठा असला तरी याला फळे मात्र नाममात्रच येतात. आयुर्वेदिक औषधांसाठी त्याचा वापर केला जातो. चांदोली राष्ट्रीय उद्यानातील पर्यटन झोनमधील असल्यामुळे तो पर्यटकांना पाहता येतो. मातृवृक्ष म्हणूनही तो ओळखला जातो. स्वातंत्र्याच्या लढ्यात शिराळा आणि वाळवा ही क्रांतीची ठिकाणे होती. येथून लढा चालायला इंग्रजांना चुकवत चुकवत अनेक क्रांतिकारक जंगलात मुक्काम करायचे. त्यावेळी त्यांनाही दिशादर्शकाचं काम हा वृक्ष करायचा. वन्यजीव विभागाने हा निसर्गाचा ऐतिहासिक ठेवा पाहता यावा म्हणून जवळच उंच मनोऱ्याची उभारणी केली आहे. या मनोऱ्यावरून हा महाकाय वृक्ष पाहिल्यानंतर त्याच्या वेगळेपणाची जाणीव होते.
या ऐतिहासिक ठेव्याची वन्यजीव विभागाकडे नोंद आहे. मात्र त्याच्या इतिहासाबाबत मात्र अनेक मतमतांतरे आहेत. एका अधिकाऱ्याच्या मते जनीचा आंबा भागात नांदोली गाव आहे. येथील नियत क्षेत्रात वलकवाडी व इतर गावांचा समावेश आहे. पूर्वी येथे वसाहत होती. या वसाहतीचा शेतसारा कोणी भरायचा, वसाहतीवर मालकी हक्क कोणाचा यावरून वाद होता. दुसरीकडे गावाचा बोजा कमी करण्यासाठी शेतसारा भरणे आवश्यक होते. त्यावेळी जनाबाई नावाच्या महिलेने संपूर्ण शेतसारा भरला. तिची आठवण म्हणून तिथे असणाऱ्या नैसर्गिक आंब्याचे नामकरण करून त्याला जनीचा आंबा असे नाव देण्यात आले. दुसऱ्या अधिकाऱ्याच्या मते गवळणवाडी नांदोली येथील एका महिलेचे नाव जनाबाई होते. गुरे चारण्याच्या निमित्ताने ती आंब्याच्या झाडाजवळ आली होती. तिथेच तिचा मृत्यू झाला. तो कशामुळे झाला हे मात्र समजू शकले नव्हते. त्यामुळे हे ठिकाण जनीचा आंबा म्हणून ओळखले जाते. तर काही वयोवृद्ध ग्रामस्थांच्या मते जनाबाई नावाच्या महिलेने हे वृक्ष लावला होता. नांदोली गावच्या हद्दीवर तो होता. एखाद्याला ठिकाण सांगण्यासाठी जनीचा आंबा असा त्याचा उल्लेख केला जायचा. वीज पडल्याने हा आंबा जवळजवळ निम्मा उद्ध्वस्त झाला असून वृक्षप्रेमी व पर्यटक यांच्यामधून हळहळ व्यक्त होत आहे. या आंब्याविषयी अनेक सारे मतमतांतरे असली तरी स्वतःची उंची, आकार या वैशिष्ट्यांमुळे गेल्या दोन अडीचशे वर्षापासून तो सहजच सर्वांच्या नजरेत भरतो आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.